तुमचं Annapurna kitchen मध्ये खूप खूप स्वागत आहे. तर तुम्ही बघितलंच असेल, आज आपण मुळ्याची भजी करणार आहोत. तर मी बाजारातून हा मुळा आणलेला आहे. तर तुम्हाला हे माहीत आहे, थंडीचा महिना आहे. थंडीच्या महिन्यामध्ये पालेभाज्या खूप स्वस्त अशा मिळतात, अगदी 20-30 रुपये जोडी आहे. तर इथे मी ही जी मुळ्याची जोडी आणलेली आहे, तर ही जी जोडी आहे तर 20 रुपये जोडी आहे. तर मी इथे मुळ्याची एक जोडी आणलेली आहे. तर मी तुम्हाला सांगते की मुळ्याची भाजी खायला सगळ्यांनाच कंटाळा येतो आणि खूप जण मग त्यासाठी काय करतात की मग मुळ्याची भाजी करतच नाही. पण हा जो त्याच्या खालचा जो व्हाईट कलरचा मुळा असतो ना, तो खूप छान असतो म्हणजे जेवणाबरोबर खायला. तर मी हे जे व्हाईट कलरचे जे मुळे आहेत ते मी आधी काढून घेतलेले आहेत आणि ते मी एका प्लेटमध्ये हे मुळे ट्रान्सफर करून घेतलेले आहेत. तर मी तुम्हाला सांगेल की ना, मुलांना जर आपण ही मुळ्याची भाजी करून दिली तर मुलं कंटाळा करतात. इवन ते जेवणच जेवत नाही किंवा त्यांची खूप वेगवेगळी कारणं असतात. आणि हा जो मुळा आहे ना, हा खूप छान असतो, मला खूप आवडतो जेवणाबरोबर खायला. मुळे सगळ्यांनाच आवडतो हा मुळा जेवणाबरोबर खायला. थोडा तिखट आणि हलका असा गोड असतो. तर इथे मी एक प्लेट घेतलेली आहे आणि इथे तुम्ही बघू शकतात की इथे मी हा जो मुळा आहे, जी मुळ्याची पानं आहेत स्वच्छ अशी मी धुवून घेतलेली आहेत. तर मी तुम्हाला सांगेल, जर तुम्ही मुलांना अशा पद्धतीने जर भजी पाव मुळ्याची भजी करून दिली तर मुलं आवडीने खातील. इवन एवढं म्हणजे ना, इवन तुम्हाला सांगतील की अगं मम्मी परत करतेस का गं, खूप छान झाले. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर तुम्ही इथे बघू शकता की इथे मी ही मुळ्याची जी पानं आहेत स्वच्छ धुवून घेतलेली आहेत आणि ही जी मुळ्याची पानं आहेत आपल्याला अशा पद्धतीने चिरून घ्यायची आहेत. आणि एकीकडे मी किचनमध्ये मुळ्याची भजी करत होते आणि ज्ञानेच्या क्लासमध्ये काही मुलंसुद्धा आली होती. तर आमच्याकडे एक सोनपरी आहे. सोनपरी म्हणजे फर्शियन कॅट आहे, तिचं नाव आम्ही सोनपरी ठेवलेलं आहे. तर Dnyanesh जेव्हा क्लासमधून घरी येतो तेव्हा क्लासमधली मुलं त्या सोनपरीला भेटायला येतात, त्यामुळे ते मला अधूनमधून प्रश्न विचारत असतात. तर तुम्ही इथे बघू शकता, एका बाउलमध्ये मी चिरलेला मुळा घेतलेला आहे. त्याच्यामध्ये मी हळद, लाल तिखट, गरम मसाला ॲड केलेला आहे, चवीनुसार मीठ ॲड केलेलं आहे. इथे मी एक वाटी तांदळाचं पीठ ॲड केलेलं आहे आणि इथे हे मी बेसन पीठ घेतलेलं आहे.
तर आपल्याला इथे थोडं थोडं बेसन पीठ ॲड करून घ्यायचं आहे. आणि ही जी मुळ्याची भजी आहे ती अगदी घरगुती आणि घरामध्ये या सगळ्या गोष्टी इझिली अवेलेबल असतातच, आपल्याला बाहेरून विकत आणायची काही गरज लागत नाही. तर तुम्ही इथे बघू शकतात मी आधी बेसन पीठ व्यवस्थित पसरून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये मी 1 चमचा कुकिंग सोडा ॲड केलेला आहे, पाणी ॲड केलेलं आहे. छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, अशा पद्धतीने हे पूर्ण असं मळून मळून घ्यायचं आहे. म्हणजे ना ते जो पाला आहे त्या पाला थोडा रस त्या बेसन पिठामध्ये उतरला पाहिजे आणि जो उरलेला जो बेसन पीठ होता तो सुद्धा मी ॲड केलेला आहे. मी अगदी थोडा थोडा करूनच बेसन पीठ ॲड केला होता. तर तुम्ही इथे बघू शकता आपला जास्त जाडही नाही आणि जास्त पातळही नाही, अशा पद्धतीने आपल्याला हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. म्हणजे जास्त जाड अजिबात नाही आणि जास्त घट्टही नाही, म्हणजे जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही, एकदम मीडियम अशा पद्धतीने आपल्याला हे बॅटर करून घ्यायचं आहे. तुम्ही बघत असाल. आता तुम्ही बघा इथे मी गॅस ऑन केलेला आहे आणि गॅस बारीक केलेला आहे. कढई घेतलेली आहे, कढईमध्ये ऑइल ॲड करायचं आहे. आता गॅस मोठा केलेला आहे. मोठ्या गॅसवरती आपल्याला हे ऑइल गरम करून घ्यायचं आहे. आणि इथे मी एक प्लेट घेतलेली आहे. एका प्लेटमध्ये बटर पेपर छान व्यवस्थित ठेवून दिलेला आहे आणि इथे मी एक स्पून घेतलेला आहे तळण्यासाठी. तर इथे मी तेल गरम झालेलं आहे. तर आपण अशा पद्धतीने चमच्याने ही भजी सोडायची आहे किंवा तुम्ही हाताने सुद्धा ही भजी सोडू शकता. हाताने पण आपल्याला अशा पद्धतीने ही भजी सोडता येते. तर शक्यतो मी हातानेच भजी सोडलेली आहे. तर मी इथे मंद गॅसवरती ही भजी आधी जेव्हाही आपण भजी तेलामध्ये तळण्यासाठी टाकतो ना तेव्हा गॅस बारीक करायचा आहे. तर आता माझी भजी तेलामध्ये टाकून झालेली आहे. मी थोडा गॅस मोठा केलेला आहे, अगदी 1 ते 2 मिनटं. आणि ही भजी छान मस्त अशी आपल्याला वर खाली करून घ्यायची आहे. आता वर खाली करून झाल्यानंतर आपल्याला पुन्हा हा जो गॅस आहे बारीक गॅस करायचा आहे. आणि मी तुम्हाला सांगेल की ही जी भजी आहे अगदी कुरकुरीत होईपर्यंत, म्हणजे अगदी ब्राऊन होईपर्यंत आपल्याला छान मस्त तळून घ्यायची आहे. लगेच नाही काढायची, मंद गॅसवरती ही भजी होऊन द्यायची. खूप छान आणि कुरकुरीत अशी भजी लागते. आता इथे मी हा पाव घेतलेला आहे. आपण ह्या पावापासून चटणी करणार आहोत आणि भजीबरोबर तर चटणी हवीच आहे. इथे मी ग्राइंडरचा भांडा घेतलेला आहे. इथे मी एका पावाचे असे अगदी छोटे छोटे तुकडे केलेले आहेत आणि एका पावाची इनफ ऑफ म्हणजे पुरेशी अशी चटणी होते. आणि यामध्ये आपल्याला अगदी थोडं चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे आणि यामध्ये मीठ थोडं कमीच ॲड करा. 1 चमचा मी इथे लाल तिखट ॲड केलेली आहे. झाकण लावून आपल्याला हे ग्राइंड करून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता इथे आपली अशी चटणी तयार झालेली आहे अगदी घरगुती पद्धतीने. आणि ही जी चटणी आहे ना, जर तुम्हाला तुमच्याकडे समजा कधी एक्स्ट्रा पाव असेल तुम्ही अशा पद्धतीने चटणी करून ती भाकरी चपाती बरोबर खाऊ शकतात, खूप छान लागते. तर तुम्ही इथे बघू शकतात की आपली जी भजी आहे मी मंद गॅसवरती 5 मिनटं छान मस्त तळून घेतलेली आहे. छान मस्त अशी जर कलर पण थोडा चेंज झालेला आहे. तर मी पुन्हा आता गॅस मोठा केलेला आहे आणि मोठ्या गॅसवरती अगदी 1 ते 2 मिनटं ही भजी मी तळून घेणार आहे. आणि म्हणजे मी तुम्हाला सांगेल की ना अधूनमधून थोडा गॅस मोठा बारीक करायचा आहे. तर मी 1-2 मिनटं आधी गॅस मोठा केला होता, तर आपली भजी तयार झालेली आहे. मग त्यानंतर मी पुन्हा गॅस बारीक केलेला आहे. आता ही जी भजी आहे ही भजी आपण काढून घेऊया. तुम्ही बघू शकता या भजीचा कलर पण चेंज झालेला आहे. मुळात ही भजी खूप छान मस्त अशी कुरकुरीत झालेली आहे, तुम्ही बघू शकतात. तर आपल्याला सेम अशीच कुरकुरीत भजी करायची आहे आणि ही कुरकुरीत भजी होते अगदी मंद गॅसवरती. आता मी तेलामध्ये दुसरी भजी तळायला ठेवलेली आहे. तर तुम्ही इथे बघू शकता इथे आपली भजी छान मस्त अशी कुरकुरीत झालेली आहे. मंद गॅसवरती भजी छान मस्त अशी कुरकुरीत होते. अधूनमधून थोडा वेळ गॅस मोठा करायचा आहे, अगदी 1 ते 2 मिनटं. तर तुम्ही इथे बघू शकता इथे आपली मुळ्याची भजी तयार झालेली आहे आणि म्हणजे ना बाहेरून खूप अशी कुरकुरीत आहे आणि आतून खूप सॉफ्ट आहे. अशी भजी नक्की ट्राय करा, खूप छान लागते. मुलं आवडीने खातील, इवन तुम्हाला सांगतील मम्मी नेक्स्ट टाईम करशील का प्लीज मम्मी, असं नक्की आवर्जून सांगतील. तर आणि ही जी भजी आहे ज्ञानेशलाही खूप आवडते. Dnyanesh खरं म्हणजे भाजी खायचा कंटाळा करतो, पण असं भजीपाव करून दिला तर तो आवडीने खातो. तर इथे मी मिरच्या घेतलेल्या आहेत, ह्या कमी तिखट मिरच्या आहेत. जर तुम्हाला मिरच्या तळून हव्या असेल तुम्ही तळूनही घेऊ शकतात. इथे आपली सुकी चटणीही तयार आहे. इथे मी 2 पाव घेतलेले आहेत. तर आज छान मस्त असा आपला मुळ्याची भजी आणि पावभाजी पावचा असा बेत झालेला आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, हा जो पाव आहे पाव अशा पद्धतीने आपल्याला तोडून घ्यायचा आहे आणि त्याला मध्ये अशी चीर पाडून घ्यायची. जसं आपण वडा भरण्यासाठी जसं आपण मध्ये चीर पाडून घेतो तशी चीर पाडून घ्यायची आहे. त्यानंतर जी सुकी चटणी आहे ती लावून घ्यायची आहे आणि सुकी चटणी लावून घेतल्यानंतर जी आपण भजी तळून घेतली ती मुळ्याची ती मध्ये ॲड करायची आहे. आणि अशा पद्धतीने तुम्ही हा भजीपाव खाऊ शकतात. जर तुम्हाला गोड चटणी हवी असेल तुम्ही गोड चटणीबरोबर सुद्धा हा भजीपाव खाऊ शकतात किंवा तुम्हाला नारळाची चटणी हवी असेल किंवा इतर शेंगदाण्याची चटणी हवी असेल तर तुम्ही त्याही चटणीबरोबरही मुळ्याची भजी खाऊ शकतात. तर गाईज, तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने नक्की घरी मुळ्याची भजी ट्राय करून बघा. तर गाईज, तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझा चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. तुम्ही तुमची काळजी घ्या आणि असा बेत तुम्ही नक्की करा. मुळ्याची भजी आणि पाव नक्की ट्राय करा, खूप ऑसम अशी लागते. तर आपण भजी बघितलेली आहे, कांदा भजी बघितलेली आहे, बटाटा भजी बघितलेली आहे, पण कधी मुळ्याची भजी कधी ऐकले का? नाही. ऐकली नसेल तर नक्की ट्राय करून बघा. आणि मी तुम्हाला सांगेल, ही भजी पाव एवढी छान आणि एवढी टेस्टी लागते ना, कारण जेव्हा भजी तयार होत होती ना तेव्हाच मी भजी तळताना 2-3 भजी अशा खाऊन टाकलेल्या आहेत. खूप छान लागते आणि हिरव्या मिरचीबरोबर तर नक्कीच खाऊन बघा, ऑसम ही मुळ्याची भजी लागते. तर गाईज, ही भजी नक्की ट्राय करा किंवा तुमच्या घरी कधी पाहुणे वगैरे आले असतील तर त्यांच्यासाठी तुम्हाला असं काहीतरी नवीन करायचं असेल तर नक्की हे ट्राय करा.